ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
गरजूंनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा- सर्जेराव नलवडे, पलूस तहसील येथे महसूल पंधरवडा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने पलूस तहसीलदार कार्यालयांमध्ये 1/8/2024 ते 15/8/2024 पर्यंत महसूल पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. 1/8/2024 ऑगस्टपासून तहसीलदार कार्यालयामध्ये यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज पलूस तहसीलदार कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांना आज पलूस तहसीलदार कार्यालयामध्ये निवडपत्र देण्यात आली. यावेळेस तहसीलदार दीप्ती रिठे व निवडणूक अधिकारी विकी परदेशी व संजय गांधी निराधार अनुदान समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे तसेच पलूस तहसीलदार कार्यालयातील सर्व पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते.
की तुम्हाला ज्यांनी आज ह्या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना एक कळकळीची माझी विनंती आहे की तुम्हाला कुठली डॉक्युमेंट माहीत आहे. आपल्या गावात आपल्याकडे 34 गाव आहेत तालुक्यात, तर 34 गावात तुम्ही असा संदेश द्या की आपल्या जवळचा कोण स्नेही असाल जो खरंच ह्या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो, त्याला आपण आधार निराधार आहे त्याला आधार देऊ शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला मदत करायची आहे. आम्ही शासन आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत, पण डॉक्युमेंट पूर्ण झाल्याशिवाय माझ्याकडे भरपूर लोक येत असतात, रोज 5-10 लोक येतात, सांगतात अण्णा हे डॉक्युमेंट कमी आहे, ते डॉक्युमेंट आहे. आमचा सर्व स्टाफ तुम्हाला सर्वपर्यंत मदत करेल, पण जोपर्यंत अपूर्ण डॉक्युमेंट आहे तोपर्यंत स्टाफही काय करू शकणार नाही, मॅडमही काय करू शकणार नाही, मीही काय करू शकणार नाही. त्यासाठी काय करायला लागेल, आता परदेशी साहेबांनी खूप छान माहिती दिलेली आहे तुम्हाला नक्की.